तुम्हाला आता चालता चालता सुद्धा पैसे सेव्ह करता येणार आहेत. कसे सांगते. दर महिन्याला साधारण एकवीस दिवस तरी तुम्हाला रोजची दहा हजार पावलं याप्रमाणे चालायचं. असं तुम्हाला बारा महिने करायचं. असं तुम्ही न चुकता एक वर्ष केलं तर तुमच्या healthinsurance कंपनीकडून तुम्हाला पुढच्या वर्षाच्या प्रीमियमवर तीस टक्के सवलत मिळेल. बजाज अलियान्स, आदित्य बिर्ला यांसारख्या कंपन्यांनी ही स्कीम लॉन्च केली आहे. यासाठी त्यांच्याकडून ऑफिशियल ॲपसुद्धा प्रोव्हाइड केले जातात, ज्या ॲप्सच्या माध्यमातून तुमची पावलं ट्रॅक केली जातात. आता जर तुम्ही एकवीस दिवस नाही चालू शकलात तर तर तुमच्याकडे सोळा दिवस चालण्याचा पर्याय सुद्धा आहे. तुम्ही जर सोळा दिवस चालताय तर तुमच्या पुढच्या वर्षाच्या प्रीमियममध्ये तुम्हाला तीस टक्के नाही तर वीस टक्के सवलत दिली जाईल. या कंपन्यांच्या त्या ॲपवर तुमचा चालण्याचा सगळा ग्राफ मेंटेन केलेला असतो, तुम्हाला तो त्या ॲपवर जाऊन तपासता येईल. अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी महामनी सोशलला आताच फॉलो करा आणि पैशांची संदर्भात सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवायची असतील तर mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.